हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आम्ही पण मस्त मजेतच आहे. तर बघा, मी सकाळ सकाळ हे असं झूम करून दाखवते, झूम होतच नाही आला. तर टीव्हीला मी जी टॉकीजवर कीर्तन लावत असते, म्हणजे रोज सकाळ सकाळ. म्हणजे मी पहिलं नव्हते लावत, पहिलं कसं सकाळ सकाळ संध्याकाळी सिरियल बघणं होत नव्हत्या, म्हणून मी सकाळ सकाळ सिरियलच लावायचे. तर मुलांना पण सिरियलचीच आवड लागायला लागली, त्याच्यामुळं मग मग मला मी म्हणलं ही सिरियलच लावून बसायला लागली मग, कारण संध्याकाळी पण आणि सकाळ पण तेच असं व्हायला लागलं, पिक्चर लावायला लागले फायटिंगचं ह्याचं त्याचं. मग मी आता दोन दोन महिने झाले मी काय करते, हे बघा असं जी टॉकीजला भजन कीर्तन असतं का, तर रोज मी सकाळचं ती लावते, विठ्ठलाचं हे कीर्तन सांगतात, तर मी लावते बरं का. तर मुलं काय करायला लागल्यात माझी, रोज सकाळचं उठून तेच लावतात. आता त्यांना सवय लागली, त्याच्यामुळे आता ते पण तेच लावायला लागलेत आणि चित्र पण तेच काढतात. विठ्ठलाचं चित्र कसं येतंय, काल काढलं होतं मी, काय दाखवलं नाही, आता आज काढल्यावर शंभूने मग मी दाखवन. विठ्ठलाचं, विठ्ठल रुक्माईचं, राधाकृष्णाचं, त्या महाराजांचं चित्र काढायला म्हणजे येत नाही बरं का, पण प्रयत्न करतात. तर कसं असतं ना, म्हणजे आईवडील जे करतात, जसं शिकवण तसं मुलं शिकत असतात. आणि काही मुलांचं जे शिकायचं नाही शिकायचं ते मुलांच्या हातात असतं बरं का. काही काही आईबापांनी किती जरी संस्कार केलं का तरी मुलं जे करायचं ते करतात, कारण संगत गुण असते. तर ठीक आहे, तर बघा मी असं लावते, म्हणजे मला तर फरक जाणवते, मला तरी जरा बरं वाटतंय. आणि सकाळ सकाळ आम्ही नाश्ता करायला घेतलेला आहे. काय काय नाश्ता करायला घेतलेला आहे मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बघा सकाळ सकाळ वरण केले असं, इथं बटाट्याची भाजी बनवली, थोडासा रस्सा, भात बनवला आहे, बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. ह्याच्यात सुका बटाटा होता ते शंभूच्या बापाला डब्याला भरलेला आहे. ते काय आता पाऊस येतोय त्याच्यामुळं कामाला जायचं नाही असं मला वाटते. इथं आमचा शंभू जेवतोय, इकडं माया जेवते. असा सुका बटाटा बनवला होता. तर याच सगळेजण नाश्ता करायला सकाळ सकाळ 7:30 वाजलेले आहेत आणि हे जेवण करून इथं थांबलेले आहेत. कामाला जायचं का नाही जायचं पावसाच्या नियोजनने कळा नाही. असा पाऊस येतोय अजून सकाळ सकाळ, सकाळच्या 7:30 वाजल्या, सकाळपासून पाऊसच येतोय, अजून पण पाऊसच येतोय. स्वयंपाक झाला माझा अक्का, तरी पण पाऊसच येतोय. तर ह्यो पाऊस मला वाटतं मे महिना विसरलाय का काय की, मे महिन्यातच त्यानं आकाड श्रावण चालू केलाय. पाऊस त्याला एक महिना आहे अजून आम्हाला सुटकू उन्हाळ्याचा, तरी बी त्याचं पडायला चालूच आहे. कसला साळा आहे काय माहिती, पावसाळा का उन्हाळा आहे. बघा कसला पाऊस आहे, सकाळ नाही रात्रभर पाऊस चालूच आहे. तर चला आम्ही घेतो आता नाश्ता करून. हाय सगळ्यांना. तर बघा आता दुपारची वेळ आहे, 2 वाजलेले आहेत आणि माझा सकाळच्या पहाऱ्यासारखा स्वयंपाक चाललेला आहे.
म्हणजे घरी सगळी घरी अशा असली का हे असाच प्रकार असतो बघा आमचा. सकाळचं जेवण झालं, सकाळी बाजरीच्या भाकरी, बटाट्याची भाजी, भात बनवला होता. तर आता सगळ्यांना घरी असल्यामुळं काहीतरी असं चटपटीत खाऊ वाटायला लागले. आणि हे घरी असल्यावर तर काय ह्यांना चहा आणि असं चटपटीत खाऊशी वाटतं. त्याच्यामुळे मी काय बनवायला लागले आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. वेगळं काय नाही बरं का, आपलं रोजचंच. तर बघा इथं हिरव्या मिरच्या ह्या बाकीच्या चिरून टाकलेल्या, त्या दोन चार उभ्या अख्खाल्या मिरच्या टाकल्या आहेत, कारण तळून मस्त लागतात पोह्याला. मी बनवायला लागले पोहे. दुपारचे 1 वाजले, लेकरांना खाऊ वाटले पोहे, चहा आणि पोहे. इथं चहा उकळतोय ह्यांच्यासाठी, ह्यांना चहा आणि पोहे खाय. इथं बघा TV बघते ते, दादा कोंडकेचा पिक्चर लागलाय. किती वाजलेत बघू रिमोट ओके करून मला बघू दे किती वाजलेत. बरोबर 2 वाजलेत. कुठे गेले? ओकेच बघा बरोबर 2 वाजून 4 मिनटं झालेत. ह्यांनी चहा आणि पोहे करायला लावलेत लेकरांचा, पोहे खाऊशे वाटलेले आहेत. तर चला अयो पोहे करपायला लागले तर बरं की बारीक गॅस केलता मी तरी. हिंडायला जायचं होतं ह्यांना, पण काय आता पावसाने काय हिंडायचा मनाचा मरणाचा पाऊस आहे बाहेर, लई पाऊस आहे. टमाटर नाही आहे आता, काय शनिवार शुक्रवार आला त्याच्यामुळे टमाटर संपलेलं आहे. तर चहा आणि पोहे, ए धरा पोहे, तुम्हाला पोहे धरा, ठेवा त्याच्यात. ए धरे बा. तर बघा मस्त असा दादा कोंडक्यांचा पिक्चर लागलेला आहे कुत्र्याचा, चल रे वाघ्या रडू नको असा पिक्चर लागलेला आहे. ह्यांना लय आवडतोय. हे नाही TV तिकडं <laughs> दोन्ही इकडं ध्यान झालं का असं करून बघतात. त्यांना म्हणलं तिथं बसा इकडं तोंड करून. तर मस्त दुपारचा चहा आणि पोहे आणि मस्त असा जुना पिक्चर लावला दादा कोंडक्यांचा. छान वाटतं, मला आवडतं दादा कोंडक्यांचे पिक्चर, हसण्यासारखे लय असतात. तर कसं काय वाटलं आमचा दुपारचा बेत, सकाळचा बेत, आणि कमेंट करून नक्कीच सांगा आम्हाला कसं काय वाटलं ते. तर हे आमचे मिस्टर आहेत, हाय करा, लाईक करा म्हणा, पळवा म्हणा व्हिडिओ. <laughs> तर चला, बाय सगळ्यांना. पिक्चर बघायसाठी त्यांचं इकडं तोंड करून जेवतात पटापटा आणि तिथं बसायचं तिकडं तोंड करून. झोपले होते सकाळपासून, बळबळ थांबून धरले आज, कारण पाऊस येतोय आणि त्याच्यामुळं पाऊस असल्यामुळं कामाला सुट्टी आहे आज, म्हणून मी बळ थांबून धरले. तर चला, घेतो आम्ही नाश्ता करून, दुपारचा लंच टाईम आहे. इथं बघा, माया शम पप्पाला शिकवते बाराखडी.
ट ल. हा. व व. व व वजन.
वजन.
हे श श.
श्याम.
हा. हे श श.
शकून.
स स. ससा.
ससा.
आता हे काय? ह ह.
ते हत्ती.
हत्ती. आणि ळ ळ.
बळ.
आणि शक.
ह्याला आता दुपारचं खाऊन काय काम नव्हती, माया शिकवते पप्पाला अक्षरं, मुळाक्षरं शिकवते.
म्हणजे क्षत्रिय. क्षत्रिय. छत्री नाही, क्षत्रिय.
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 <laughs> क्षत्रिय.
अगं, क्षत्रिय आहे ते.
क्षत्रिय, हा, क्ष क्ष क्षत्रिय.
क्षत्रिय. हा, म्हणा क्ष.
तसं नाही, ए थांब रे, असं नको, असं म्हणायचंय क्ष क्ष क्षत्रिय.
बरं, जाऊ दे. ज्ञान ज्ञान ज्ञान.
न न न.
हा, आता हे म्हणा, हे काय? फणस आहे. हे काय?
अरे गप.
ख.
हे हे.
व.
ख ख खटारा.
ख ख खटारा.
ग ग गणपती.
ग ग गणपती.
घ घ घर.
ग ग घर.
च च चमचा.
च च चमचा.
छ छ छत्री.
छ छ छत्री.
ज ज जहाज.
ज ज जहाज.
छ छ जहाज, झ झ जहाज.
ज ज जहाज.
ज ज जहाज.
झ झ झबला.
ज ज झबला.
ट ट टपालपेटी.
ट ट टपालपेटी.
ठ ठ ठसा.
ठ ठ ठसा.
ड ड डमरू.
ड. डमरू.
ढ ढ ढग.
ढ ढ ढ.
न न बाण.
न न.
हे त त तबला.
त त तबला.
थ थ थवा.
थ थ थवा.
The the दप्तर.
The the दप्तर.
ध ध धनुष्य.
ध ध धनुष्य. न नळ.
न न नळ.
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 प प पतंग.
प प पतंग.
फ फ फणस.
फ फ फणस.
ब ब बदक.
ब ब बदक.
भ भ भटजी.
भटजी. म ग मगर.
म म. हा, म म मगर.
म
हा. य य यज्ञ.
य
र र रथ.
र र ल ल लसूण.
ल ल लसूण. व व वजन.
व
श श
श
श्यामवर्ग.
श्याम.
हा.
क्ष श श्यामुर्गा.
ष ष षटकोन.
श श ष
क्ष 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 षटकोन.
स स ससा.
स स ससा.
ह ह हत्ती.
हत्ती.
ळ ळ बाळ.
ळ ळ
क्ष क्ष क्षत्रिय.
क्ष क्ष क्षत्रिय.
ज्ञ ज्ञ ज्ञानोबा.
ज्ञ ज्ञ ज्ञान.
ने ने ज्ञानोबा असं करा.
थांब तू जरा. हा, परत म्हण हे काय आता?
कबूतर. क क कबूतर.
हा.
क क ख ख खबूतर. क क खबूतर नाही.
या.
खटारा.
ख ख खटाळ. ल ल लसूण.
ग ग गणपती.
ग ग गणपती.
ग ग.
घर.
हा. च च.
चमचा.
छ छ.
छत्री.
ज ज.
झाड.
झ झ.
झबरा.
ट ट.
टपल.
हा. ठ ठ.
ठसा.
ड ड.
ढग.
डमरू.
डमरू.
ढ ढ.
ढग.
न न.
बाणे.
त त.
त त व्याज.
हा सगळ्यांना. तर बघा आम्ही आलेलो आहे पाणीपुरी खायला. काय काय माहिती त्याच्यावर?
पुण्यात 50वाला एक साधा बर्गर आहे.
नको बर्गर,
थांब ना, बर्गर आहे, पनीर बर्गर 60 रुपयाला आहे. 60.
नको पनीर बर्गर.
Cold coffee, pizza,
नका तसलं आंबट आणलं होतं की एकदा समोर.
दाबेली, कच्ची दाबेली.
फक्त पाणीपुरी सांगितली ना त्यांना.
हा, ओके.
तर आम्ही आले घरी बसून लय लेकरं येड्यावानी करतात आणि त्यांना कर्मा नाही पण लय असं जरा हे करतात, म्हणून रोज कुठं तर कुठं तर न्यावं लागतं. तसं रोज कुठं तर न्यायला त्यांना खर्च तेवढाच होतोय, त्याच्यामुळं मी रोज म्हणजे नाही नेत कुठं तरी 8 दिवसातून एकदा काहीतरी पाणीपुरी खायला, काहीतरी वडापाव खायला किंवा मिसळ खायला.
फ्रेंच
तर आमच्या इथं खाऊ गल्ली आहे मस्त आहे अशी. हे बघा अशी इकडं पूर्ण गल्लीच आहे आमच्या इथे एवढी.
फ्रेंच फ्राय वगैरे पण आहे.
सांगितले का गं? किती वेळ लागेल त्याला? म्हणजे इकडं इकडं काय काय भेटतं, इकडं काय काय तिथलं प्रिन्स पीस कुठं मोमोज आहे, ते मोदक नाही मोमोज आहे, अजून बरंच काय काय तिकडं.
मोदक आहे, मोदक.
इथं पाणीपुरी आहे, अजून तिकडं पलीकडं दुसरं काय काय बर्गर बिर्गर, पलीकडं पाण्याचा रस, म्हणजे पाण्याचा रस नाही रस आहे.
एवढं सगळं जमीन.
असं लाईनीने एवढ्या गल्लीत सगळं खायचंच आहे. हे सांग पाणीपुरी घेतलेली मस्त, लई हिरवी दिसायली जरा. मयाची पण तशीच आहे ना. पाचच आहेत, सहा आहेत, मी म्हणते पाचच आहेत.